पहला ये पूरा ऊपर का निकालो जी सर पूरा निकालो प्लास्टर का लगा लगा दबाओ मारो खूब है ना हो मजा करन झेल जाए ना अगर जम पाए ना दोनों बैठन पे किचन में बाहर तक है बड़ा जोर लगता है हॉल तक है ये ये भी पूरा ऊपर का सारा अच्छा लगता है पूरा हॉल

आडून बाजून का आता हे पुढे आमची तरह सावण तितलेच मागता सगळ्यांक सगळ्यां बरे करून धावने म्हणता आरोग्य जावीस सगळ्यां बरे धावने असे म्हणता इतले लागतं तो काय बोलतो एन काम का बरे दिसले आज सगळे घरबाव सांभाळके करून दिपाचे हे सर येऊन खूप खोशी झाली सारखी खोशी झाल्या आम्ही खोशी म्हणजे सारखी भरपूर खोशी झाल्या रातभर आम्ही खबर करतात सरचं आम्हा सर पवलो म्हणून देवा सारखं सर पवलो म्हणून देवाचे खूप सरचे आभारी आता खूप म्हणजे भरपूर सगळ्यांचे एल्ल्यांचे आभारी असा किंवा पवलं म्हणून आज आमच काढाले घरांशी त्रास काढाले पण पाणी असे राहला पाणी नेतला पुरो आम्ही पूर्वीच्या पावसामुळे पोहण्या निदला आता सरीला आमका बहुत खूप खूप म्हणजे खूप आमका बरे दिसले सराच्या हातून आमचे सगळे बरे आणि सरी बरं जाऊ नये असे म्हणतात आणि सगळे हे बरे राहू नये असे म्हणतात असो निवडून येऊ द्या आणि सराक आमच्या वडलं जाऊ द्या आणि सगळ्यांकूच वडल्या जाऊ नये असे म्हणतात सगळ्यांक वडल्या जाऊ नये असे म्हणतात सरपंच आज काल हंगा येलो आमदार आणि आज काम स्टार्ट केले रोखडे सरपंच आणि एक तुमका प्रश्न करू शकता स्थानिक हंगाचं जो पंच असा त्या किती पडलेले ना किरे तुमका पंच काल आम्ही येले दोनपरा काल तिनाक हंगा पावले पंचा काही घेऊन येले प्रत्यक्ष पंच आणि ऑफिसरही येले आणि आमचा जो ग्राम हे घातला सेवक ते तोय पावला हंगा So, सो आम्ही त्यांना पंचाक सांगले की आमदार आपल्या स्व खर्चात बांधत सो ह्याचे फुडे आणि गरमेंट हे करणार बाकीचे अट्टल ते चालूच असतात पण सध्या आमदार आपल्या खर्चात बांधतात आमदाराचे धन्यवाद म्हणतात की जात ऑन द स्पॉट याचे दखल घेतली आणि आमदार आपल्या स्व खर्चात हे बांधून देतात सगळ्या कोरगाव वासियाच्या आमदार आमदाराचे धन्यवाद म्हणतात स्पेशली हा धन्यवाद म्हटलं तुमच्या मिडियाचे नजरेन हाडून दिल्यात स्पेशली की ग्राउंड लेवल तुम्ही मिडिया आहात अशी की अशे न घरा बसून मिडिया जी फक्त व्हिडिओ काढतात आणि पॉलिटिकल मायलेज करतात तशी की निवृत्ती सरान आणि मकबूल महादेव आज प्रत्यक्षात तीन दिवस हर माझ्या दिसा दोन फावटी पावतात आहात आणि बघले असतात की प्रत्यक्षात परिस्थिती काय आहात ती ती घरा बसून परिस्थिती काय ना की तुम्ही नजरे हाडल्यात आमदाराच्या हाडल्या आमच्याही नजरे हाडल्यात आणि हिर एक्शन आमदारान ऑन द स्पॉट म्हणजे तशी ऍक्शन घेतलेली आमदाराची हा धन्यवाद म्हणता आणि स्पेशली तुमचे हा धन्यवाद म्हणता की तुम्ही निवृत्ती सरान आणि ही आमच्या नजरेन हाडून दिली की आमच्यात गावां खबर ना आणि मिडिया जर हाडून ही आमची सुद्धा मशी एक हे आहे की आमच्या पंचाने आमका ती दाखव ना नजरेन हाडून सो so, हा तुमचे धन्यवाद म्हणता आमदाराचे धन्यवाद म्हणता आणि जातात ते बेगीन मी काम जा कंप्लीट म्हटलं मागता थँक्यू